पहलगाम अतिरेकी हल्ल्यानंतर ते ऑपरेशन सिंदूरपर्यंत लॉजिस्टिक विभागाने व्यूहात्मक दळणवळणामध्ये मोलाची कामगिरी बजावली. याची दखल घेत संरक्षण मंत्रालयाने कार्यकारी संचालक सुशील गायकवाड व सहकारी राकेश खत्री यांना पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला कमेंडेशन पदक जाहीर केले आहे. लॉजिस्टिक विभाग जो लष्कराची साधन सामुग्री, रणगाडे, मोठी वाहने व मनुष्यबळाची भारतभर दळणवळण करतो, त्या विभागात सुशील गायकवाड कार्यकारी संचालक पदावर कार्यरत आहेत. नुकत्याच एका विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या विभागाचे जाहीर कौतुक करताना त्यांनी केलेल्या व्यूहात्मक कार्याचे महत्त्व अधोरेखित केले. यापूर्वीही सुशील गायकवाड यांना संरक्षण, रेल्वे, वस्त्रोद्योग मंत्रालयात त्यांच्या कार्याबद्दल गौरवण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी ऑपरेशन सिंदूर करिता पदक जाहीर होणे गौरवाची गोष्ट आहे. कोणत्याही युद्धात सैन्याला वेळेत रसद पुरवणे, युद्ध साहित्य कोणताही विलंब न लावता पुरवणे हे युद्ध काळातील महत्त्वाची जबाबदारी असते. लॉजिस्टिक विभाग हा युद्धाचा कणा म्हणून काम पाहतो. ही जबाबदारी लॉजिस्टिक विभागाकडे होती. ही जबाबदारी विभागातील सर्व सहकाऱ्यांनी वेळेत पार पाडली. त्याचेच फलित म्हणून विभागास पदक जाहीर झाले. हा आमच्यासाठी अभिमानाचा व गौरवाचा क्षण आहे, असे लॉजिस्टिक विभागाचे कार्यकारी संचालक सुशील गायकवाड म्हणाले.